नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C T E T versus T E T याबाबत नुकताच दोन दिवसापूर्वी निकाल लागलाय. जे टी ई टी म्हणजेच झारखंड टी ई टी आणि त्या ठिकाणी होणारे सी टी टी या वर्सेस सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की सी टी टी धारक विद्यार्थी हा जे टी टी म्हणजेच झारखंड टी ई टीमध्ये शिक्षक भरतीसाठी पात्र धरला जाणार नाही. आता हा सुप्रीम कोर्टचा निकाल होता. सुप्रीम कोर्टचा निकाल त्यांनी लावताना बेस कोणता पकडला होता की जर त्या मुलाने त्याच राज्यातली टी ई टी पात्रता असेल त्याच्याकडे तर त्याला तेथील लोकांशी, तेथील विद्यार्थ्यांची भाषा, लोकल भाषा, स्थानिक भाषा आणि शिकवण्याची भाषा ही सारखीच असेल. त्या लोकल भाषेतून त्यांनी एक्झाम जर दिली असेल तर लोकल भाषेतील विद्यार्थ्यांना शिकवणं त्याला सोपं जाईल. सो इतर राज्यातला विद्यार्थी सी टी टी क्वालिफाईड करून कोणत्याही राज्यामध्ये जर जात असेल शिक्षक भरतीसाठी तर शिक्षणाच्या नियमाला धरून, अधिकाराला धरून हे चुकीचं आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. मग जसं आता जे टी ई टी म्हणजे झारखंड टी ई टी बद्दल हा निर्णय झालेला आहे तसा इतर राज्यांना तो लागू होणार का आणि त्यातले त्यात महत्वाचं महाराष्ट्र राज्यात हे लागू होईल का? हे जर महाराष्ट्रात लागू झालं तर हा प्रश्न समोर येतो की सी टी टी पात्रताधारक विद्यार्थ्यांनी येणाऱ्या tet दोन हजार पंचवीस ची तयारी करावी का? मग थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की shikshak bharti tet दोन हजार पंचवीस ची त्या विद्यार्थ्यांनी तयारी करावी की. आता विद्यार्थ्यांनी तयारी करत असताना अजून एक लक्षात घ्यायचं आहे की ही तयारी तुम्हाला किती दिवस मिळणार आहे अभ्यासाला वेळ? तर अभ्यासाला वेळ जो मिळतोय साधारणतः जून जुलैमध्ये ही एक्झाम येण्याचे चान्सेस आहेत. आता जून जुलैमध्ये जर एक्झामचे चान्सेस आहेत तर आपल्याकडे जो वेळ सध्या अवेलेबल आहे तो अवेलेबल वेळ पण लक्षात घेणं गरजेचं आहे. सो मग टेटची तयारी करावी का हा पण मुद्दा तुम्हाला सांगतो आणि त्याच्या संदर्भात मी तुम्हाला महत्वाचे तीन मुद्दे पण सांगणार आहे. ते तीन मुद्दे पण कोणते आहेत थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, तुम्हाला मी याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ मी घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघा. झारखंड राज्याची केस होती C T E T versus T E टीची. सर्व स्टेटला हा लागू होणार का? आता हा लागू होणार का या संदर्भात मी आता व्हिडिओ आत्ता घेतोय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात लागू होणार का हे पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे दोघं संलग्न विषय असणार आहे आणि tet दोन हजार पंचवीसचा अभ्यास करावा का याचं उत्तर व्हिडिओ पाहून झाला की तुम्हाला मिळणार आहे. सो वन बाय वन मी तुम्हाला सांगतो. बिफोर that तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला tet दोन हजार पंचवीसची बॅच अनाऊन्स केलेली आहे. सो लगेच त्या बॅचला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून येणाऱ्या पाच महिन्यामध्ये ही तयारी चांगल्या प्रकारे तुमची होणार आहे. माझा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं, C T T, T E T की दोन्ही पात्र होऊ शकतं? आता लक्षात घ्या की आपल्या महाराष्ट्रामध्ये मागील जर जाहिरात तुम्ही बघितली असेल, tet दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट जी जाहिरात आपण बघितली होती ती जाहिरात थोडक्यात तुमच्या समोर मी घेणार आहे. माझा प्रश्न जो आहे की महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टाचा निकालाचा बेस काय होता हे लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकार काय ठरवणार? आता एक महत्वाचा मुद्दा असा समोर येतो की सुप्रीम कोर्टाने जो बेस घेतला तो काय घेतला की जर त्याच राज्यातली टी ई टी जर विद्यार्थी पात्र असेल तर त्या राज्यातील जी के जी एसचे प्रश्न असतील म्हणा किंवा त्या राज्यातील जे विषय स्थानिक भाषेतले विषय असतील. आता सी टी टीला तुम्हाला मराठी विषय ऑप्शन होताच, पण ऑप्शन होता तो एखादा विद्यार्थी सी टी टी हा हिंदीमध्ये जरी क्वालिफाईड झाला, राहतो महाराष्ट्रात, पण तो जर हिंदी विषय घेतला लँग्वेज भाषेमध्ये हिंदी इंग्लिश घेऊन क्वालिफाईड झाला असेल, पण महाराष्ट्रात शिकवताना मराठीमध्ये शिकवणं खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण भाषावर प्रांतरचना आहे, स्थानिक भाषा येणं गरजेचं आहे. हा मुद्दा जर सुप्रीम कोर्टाचा महाराष्ट्र सरकारने लक्षात घेतला किंवा सुप्रीम कोर्टाच्या ह्या मुद्द्याला धरून महाराष्ट्र सरकारला निर्णय घ्यावा लागला तर मग अडचण थोडीफार येऊ शकते. पण ninety nine point nine percent C T टीचे विद्यार्थी इथे tet दोन हजार पंचवीसला चालणार आहे. आता काही विद्यार्थी म्हणतील सर तुम्हाला क्लास चालवायचा आहे, तुम्हाला बॅचेस घ्यायचे म्हणून तुम्ही म्हणतात चालेल. आता हा बेस काय सांगतोय तो पण मी पुढे तुम्हाला सांगतो. म्हणजे वैचारिक लेवलला किंवा बेस लेवलला जाऊन त्याचे प्रूफ तुम्हाला देऊन मी तुम्हाला सांगतोय, उगाच काहीतरी मी तुम्हाला सांगत नाहीये. सो माझा प्रत्येक व्हिडिओ हा अनालिसिसचाच असतो. माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आवडेल किंवा तुम्हाला पचेल रुचेल असं मला म्हणायचं नाहीये, पण घेतलेल्या व्हिडिओला प्रत्येकाला प्रूफ मी तुम्हाला देत असतो. सो इथे मी तुम्हाला का म्हणतो सीटीटी विद्यार्थी चालणारच आहे. महाराष्ट्रातला असा विद्यार्थी ज्याने सीटीटी क्वालिफाईड असेल तो tet दोन हजार पंचवीसला चालेल का किंवा सरकार काय विचार करेल, तो हंड्रेड पर्सेंट तो विद्यार्थी इथे पात्र असणार आहे. का असणार आहे? तीन महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगतो. महाराष्ट्र शासनाचा निर्णय, आता महाराष्ट्र शासनाचा निर्णय बघा, tet दोन हजार बावीस आपण जर बघितली तर डोमेसाईल बद्दल त्याने एक महत्वाचा निर्णय पोर्टलला त्यांनी परिपत्रक पण टाकलं होतं, त्याच्यात पण याचा उल्लेख आहे. आणि स्थानिक भाषेचा विचार करायचा असं जर विचार महाराष्ट्र सरकारने केला तर बदल एवढा हे झाला तर अगदी point nought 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 one पर्सेंटला होऊ शकतो की सीटीटी मराठीमधून क्वालिफाईड असणारा विद्यार्थी इथे गृहीत धरला जाऊ शकतो. मी point nought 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 one percent म्हटलं म्हणजे फार कमी शक्यता आहे. सो महाराष्ट्रातील विद्यार्थी असणं गरजेचं असणार आहे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे पहिला. आता महाराष्ट्रातले विद्यार्थी असेल तर साहजिक आहे, तो दहावी झालेला आहे, तो बारावी झालेला आहे, दहावीला त्याला मराठी विषय होता किंवा दहावीपर्यंत त्यांनी मराठी विषय केलेला आहे, महाराष्ट्राचा याचा अर्थ त्याला मराठी येणारच आहे. आणि तुम्हाला माहिती असेल डोमेसाईल हे कधी मिळतं माहिती आहे का? डोमेसाईल तुम्ही महाराष्ट्रात लगातार पंधरा वर्ष राहिलात तर आणि तरच तुम्हाला डोमेसाईल मिळतं, अन्यथा मिळत नाही. तिची किचकट प्रोसेस आहे. आता तुम्ही म्हणाल सर काय कोणाला मिळतं? नाही, असं नाही होणार आहे. पंधरा वर्ष असेल वास्तव्य तर डोमेसाईल तुम्हाला मिळतं, अन्यथा मिळत नाही. मग ही गोष्ट लक्षात गृहीत धरली तर काय होऊ शकतं बघा. आता मागील शिक्षक भरतीमध्ये काय होत्या सूचना, तर बघा मागील शिक्षक भरतीमध्ये एकोणावीस सहा दोन हजार एकोणावीसचं एक सूचनापत्र आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलं, हेच लागू झालेलं आहे मागच्या शिक्षक भरतीमध्ये, जो की पहिल्या टप्प्यामध्ये shikshak bharti झालेली आहे. त्यात त्यांनी काय मुद्दे सांगितले सर्वसाधारण सूचनामध्ये तीन महत्वाचे मुद्दे तुमच्या समोर दाखवतो. यातला पहिला मुद्दा बघा काय सूचना, पहिली सूचना काय त्यामध्ये तुम्हाला सांगायचं मला काय बघा, याच्यामध्ये सांगितलंय पाच नंबरचा पॉईंट आहे, त्यामधला पाच मधला तीन नंबरचा सब पॉईंट आहे. त्यात त्यांनी सांगितलंय उमेदवारांनी ते स्वतः महाराष्ट्र राज्याचे अधिवासी असल्याचे प्रमाणपत्र अर्थात डोमेसाईल सादर करणे आवश्यक आहे. ही सूचना कशासाठी होती? दोन हजार जी मागची पहिल्या टप्प्यातली shikshak bharti झाली त्यासाठी सूचना होती. बघा, त्या सूचना पत्रामधलं हे पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितलं, डोमेसाईल लागणार आहे. डोमेसाईलचा अर्थ असा आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावे लागतात. झारखंडबद्दल जी केस चालू होती त्या केसमध्ये प्रॉब्लेम काय होता, झारखंडचा झारखंडची जी एक्झाम होती, shikshak bharti होती, झारखंडची काय होती, shikshak bharti होती, shikshak bharti म्हणजेच tet म्हणूया आपण त्याला. आणि त्यामध्ये बिहारचा एक उमेदवार होता, बिहार बिहार करतो मी, बिहारचा उमेदवार ज्यांनी T T C T T दिली होती, काय सी टी टी, आणि तो या ठिकाणी झारखंडमधनं शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये सामील झाला होता. आता महाराष्ट्रामध्ये एखादा गुजरातचा विद्यार्थी सामील झाला, महाराष्ट्रामध्ये एम पीचा आला, महाराष्ट्रात कर्नाटकचा आला, तो विद्यार्थी आला, तसं आला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तसं इथे झारखंडमध्ये हा विद्यार्थी आला होता आणि याला तिथल्या कोर्टाने परवानगी दिली होती, बरोबर. नंतर सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा ही केस चालली तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बिहारचा विद्यार्थी सी टी टी पात्र होऊन झारखंड राज्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये पात्र होऊ शकत नाही, हा त्यांनी निर्णय दिला होता. ओके, मग आता त्यावेळेस यांनी जर असा नियम केला असता जो महाराष्ट्राने केलेला आहे, झारखंडने असा नियम जर केला असता की झारखंडचा विद्यार्थी जो सी टी टी क्वालिफाईड आहे तो विद्यार्थी आम्हाला चालेल, मात्र बाहेरच्या राज्यातला नाही चालणार, याच्यासाठी महाराष्ट्राने खूप चांगला निर्णय घेतलेला होता. महाराष्ट्र सरकारने काय निर्णय घेतला होता तो हा आहे की तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. चांगला मुद्दा आहे. ओके, त्यामुळे ह्या मुद्द्याला धरून मी तुम्हाला सांगतो की सी टी टी विद्यार्थी क्वालिफाईड असणार आहे. अजून एक मुद्दा तुम्हाला त्याच्यातच सांगितलेला बघा, सेम तोच मुद्दा आहे. सूचना क्रमांक दोन, तुम्ही जी नंबर पॉईंट आहे, महिलांसाठीचा आरक्षणामध्ये सुद्धा त्यांनी एक मेन्शन केलेला मुद्दा आहे दोन नंबरचा, महिलांच्या आरक्षित पदांच्या लाभाकरिता महिला उमेदवार महाराष्ट्र राज्याचा सर्वसाधारणपणे रहिवासी असावा. जनरल सूचनेमध्ये पण सांगितलंय, महिलांच्या आरक्षणामध्ये पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि तिसरी एक सूचना तुम्हाला मी दाखवतो, सूचना क्रमांक तीन, त्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा, प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी, म्हणजे तुम्हाला जेव्हा शिक्षक भरतीमध्ये tet तुमची एक्झाम झाली, tet नंतर तुमचं एखाद्या स्कूलमध्ये फॉर एक्झाम्पल एक ते पाच मध्ये तुमचं निवड झालेली आहे, निवड झाल्यानंतर निवड झाल्यानंतर तुमचं काय होतंय, डीव्ही होतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि त्यांनी सूचना दिली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये वयाचा पुरावा असेल, त्यामध्ये शैक्षणिक अर्हता असेल, बघा वयाचा पुरावा, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता असेल, आणि त्यामध्ये एक पॉईंट आहे बघा, हा तीन नंबरचा पॉईंट आहे. काय सांगितलंय, महाराष्ट्र राज्यात अधिवास असल्याचे प्रमाणपत्र अर्थात डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा डीव्हीच्या वेळेस लागणार आहे. आणि आत्ता अर्थात पहिल्या टप्प्यात ज्या भरती प्रक्रिया राबवल्या गेल्या त्यामध्ये हे बघितलं गेलं महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. ज्यांचं पहिल्या भरती टप्प्यामध्ये सिलेक्शन झालं असेल त्यांनी मला कमेंटमध्ये टाका तुमच्या डीव्हीच्या वेळेस डोमेसाईल सर्टिफिकेट विचारलं होतं की नाही, तुम्ही कमेंटमध्ये टाका, जेणेकरून जे बाकीचे विद्यार्थी दुसऱ्या टप्प्यात किंवा tet दोन हजार पंचवीस साठी आता तयारी करता त्यांना कन्फर्म होऊन जाईल की यस हरकत नाहीये, सी टी टी पात्र विद्यार्थ्यांनी tet दोन हजार पंचवीस ची तयारी करायलाच पाहिजे. होईल काय तुमच्याकडे आता? बरं ठीक आहे, तुम कुणी कुणाचं मत असेल नाही सर नाही होणार नाही होणार नाही होणार, ठीक आहे, तुमच्या हातात आता काय आहे मग सध्या? टीईटी तर आता नाही आहे, tet तुमच्या हातात आहे, निर्णय अजून सरकारचा येईल तो येईल, जेव्हा पोर्टलला सूचना येतील ते येतील, पण तुमच्या हातात आता काय हा विचार करत बसण्यापेक्षा हा वेळ आहे तर अभ्यास करणं कधीही चांगलं आहे. म्हणजे point nought nought one percent तुम्ही विचार करता की सीटीटी वाले नाही करायला पाहिजे सर पात्र, असं म्हणू शकतो आपला कोणी वर्ग किंवा कोणाला वाटू शकतं. सो काय करायचं मग ज्यांचा सीटीटी त्यांनी थांबून काय करणार, विचार करून काय करणार? सो अभ्यास करत राहणं पण चांगली गोष्ट आहे, अभ्यास करत राहा, याचा उपयोग होणारच आहे तुम्हाला. सो विद्यार्थी मित्रांनो, सीटीटी ज्यांचं पात्रता परीक्षा त्यांनी क्वालिफाईड झाले आहे, काही विद्यार्थी दोघे असेल बघा, सर मी टीईटी पण आहे सीटीटी पण आहे, पण सीटीला मला जास्त मार्क आहे, टीईटीला कमी, म्हणजे ओपनमध्ये जात नाही मी, कॅटेगरीमध्ये फक्त, मग मी काय करावं, अजून फॉर्म सुटणार आहे, तुम्ही त्या विचारात पडू नका. तुम्हाला दोन्ही ऑप्शन तर ओपन आहेच, नाही सीटी झालं तर not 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 one percent म्हणतोय तुम्हाला मी, हे तर आहेच तुमच्याकडे, मग अभ्यास करा. काहींचा असेल सर टीईटी मी क्वालिफाईड नाही, फक्त सीटीटी क्वालिफाईड आहे, काय करू सर? तुमच्या हातात पण काय मग सध्या अभ्यास करणं हेच आहे. सो जास्त तर्क विचार विचार विनिमय करण्यापेक्षा, भरपूर साऱ्यांचं मत योग मत घेण्यापेक्षा मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवलेल्या गोष्टी समजून घ्या. ह्या मागच्या शिक्षक भरतीच्या सूचना आहे, त्यामुळे त्यांनी डोमेसाईल मागितलं आहे आणि तुमच्याकडे ते आहेच, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात, हे जर असेल तर काहीच गरज नाही आहे. सो लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, विनाकारण ह्या गोष्टी जास्त विचार करू नका. सो तयारी लागा, अभ्यास करा. आणि टेटचा मागे फॉर्म भरताना बघा, म्हणजे tet एक्झामसाठी फॉर्म भरताना तुम्हाला ह्या सूचना होत्या, तुम्हाला यांनी स्टार करून दिलं होतं. काय स्टार होतं? Domicile of Maharashtra. Even though तुम्ही महाराष्ट्र कर्नाटकच्या बाउंड्रीवरती आठशे पासष्ट गावांमध्ये व्यक्ती असाल ना, तर तुम्हाला ते सुद्धा विचारलं होतं. त्यांनी असा प्रश्न विचारला का तुम्ही महाराष्ट्र स्टेट सोडून वेगळ्या स्टेटचे आहात का, असा प्रश्न याच्यात दिसतो का? नाही दिसत आहे. सो लक्षात घ्या, तुम्ही इथे क्वालिफाईड असणार आहे, जास्त लोड घेऊ नका, अभ्यास करा, चांगला अभ्यास करा. काही मदत लागली तर इग्नाइट अकॅडमीला कॉल करा. आमच्याकडे tet दोन हजार पंचवीस साठीची बॅच पण चालू आहे, ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. या माझ्या पूर्ण सूचनांवरती विथ प्रूफ तुम्हाला जे बोललो मी, माझं मत मांडलं, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मागच्या टप्प्यामधले ज्या विद्यार्थ्यांचा डीव्ही झाला त्यांनी पण कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला डोमिसाईल विचारलं का, किंवा अजून तुमचं मत मतांतर काही असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमची बाजू मांडायला काहीच हरकत नाही आहे. योग्य वाटली तर कमेंटमध्ये ते पण कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.